महाराष्ट्र शासनाने एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे, ज्यामुळे छत्रपती संभाजीनगर, अमरावती आणि नागपूर विभागातील वर्धा जिल्ह्यातील एपीएल म्हणजेच केसरी ration कार्ड धारक शेतकऱ्यांना रेशनच्या ऐवजी थेट आर्थिक मदत मिळणार आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना अन्नधान्याऐवजी दरमहा आर्थिक मदत दिली जाईल, जी थेट त्यांच्या आधार लिंक असलेल्या बँक खात्यात हस्तांतरित केली जाईल. तर बघा, रेशनऐवजी किती मिळणार आहेत पैसे? तर या योजनेचा प्रारंभ 2023च्या जानेवारी महिन्यात करण्यात आला होता. प्रारंभिक काळात प्रत्येक शेतकऱ्याला 150 रुपये प्रतिमहा दिले जात होते, परंतु आता यामध्ये सुधारणा केली असून 20 जून 2024 पासून रक्कम वाढवून 170 रुपये प्रति लाभार्थी करण्यात आली आहे. तर बघा, कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना रेशनऐवजी मिळणार आहेत पैसे? तर या योजनेचा लाभ छत्रपती संभाजीनगर, अमरावती विभागातील आणि वर्धा जिल्ह्यातील सर्व विपत्तीग्रस्त शेतकऱ्यांना मिळेल. थेट रक्कम हस्तांतरण डीबीटी प्रणालीद्वारे केली जाईल, ज्यामुळे शेतकऱ्यांना प्रत्यक्ष मदत मिळण्यास कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही. लाभार्थ्यांना अर्ज करण्यासाठी स्थानिक स्वस्त धान्य दुकानात जाऊन अर्ज करावा लागेल. अर्ज सादर करताना आवश्यक कागदपत्रे म्हणून बँक पासबुकच्या पहिल्या पानाची छायांकित प्रत आणि ration कार्डच्या पहिल्या व शेवटच्या पानाची प्रत सादर करावी लागेल. या निर्णयामुळे शेतकऱ्यांना नियमित आर्थिक मदत मिळेल, ज्यामुळे त्यांचे आर्थिक जीवन सुधारणे शक्य होईल. महाराष्ट्र सरकारने या योजनेसाठी 14 जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी लेखाशीर्ष प्रस्तावित केले आहेत. शेतकऱ्यांना योजनेचा लाभ घेण्यासाठी लवकरात लवकर अर्ज सादर करण्याचे आवाहन शासनाने केले आहे, जेणेकरून शेतकऱ्यांना वेळेत मदत मिळू शकेल आणि त्यांचे जीवनमान सुधारले जाऊ शकते. तर अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.